जनसंग्राम न्यूज, बातमीची सत्यता हीच आमची ओळख.
नमस्कार, मी गणेश खोडके, जनस जनसंग्राम न्यूज. मी इथे आता सध्या कोलगाव कोलगाव गावापाशी आलेलो आहे. या गावापाशी एक अ, नाला आहे. भूमिपूजनाला जवळपास अ, चार ते पाच वर्ष झाली आहे. अजूनपर्यंत त्या पुलाचं काम सुरू झालं नाही आहे. पूल हा फक्त कागदोपत्रीच बनला का? याचा ठेकेदार कोण होता? ठेकेदाराला पैसे मिळाले का? आणि या क्षेत्रामध्ये जेवढे काही शेतकरी आहे त्या नाल्याच्या इकडे राहतात, त्यांना वाहतुकीसाठी आपला माल नेण्यासाठी तो एक मुख्य मार्ग आहे. जेव्हा त्या नाल्याला पाणी असतो तर यांचा माल शेतकऱ्यांना याचा खूप त्रास होतो. पण गे गेल्या चार पाच वर्षापासून भूमिपूजन झालेला हा पूल बनला नाही. याच्या अडचणी शेतकऱ्यांना काय होत आहे आपण एक विचारू. तर हा जो पूल जो बनला नाही आहे तर याच्यापासून तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे?
हां, पूल बनला नाही याच्यापासून आम्हाला खूप त्रास आहे.
जोरानं. कोणता कोणता काय आहे?
आम्हाला इथून बरसातीचा पावसाळ्याचा बंड्या जात नाही, ह्या चक्कर इकडून भोवतालून जावं लागते आम्हाला.
हां,
याच्यातून पैदल जायचा मार्ग जमत नाही आम्हाला.
बरं, हे पंकज भाऊ भोयरनी जेव्हा इथं भूमिपूजन केलं होतं तेव्हा तुम्ही होते का इथं?
होतो आम्ही इथं, आम्ही पाहिलं, त्याने उद्घाटन केलं तर
तुम्ही पाहिलं का? अच्छा, तर त्याच्यानंतर या पुलाला अजिबात कोणतंच याच्यात काम झालेलं नाही,
को कोणीच आलं नाही आणि कोणीच काम पाहिलं नाही इथं. जसं होतं तसंच राहिलं.
कोणीच पाहिलं नाही. ठीक आहे, तर आता मी तुम्हाला थोड्या वेळात तो पूल, जिथे पूल बांधकाम होणार होतं तो पूल दाखवून देणार आहे. हे खूप गंभीर बाब आहे. या बाबीकडं जनसंग्राम न्यूजची नजर आहे आणि याच्या सखोलमध्ये आम्ही याच्या या पुलाच्या सखोल पूर्ण कागदोपत्री याच्यात जाणार आहोत आणि याची पूर्ण माहिती काढून शेतकऱ्यांना न्याय न्याय मिळवून द्यायचं काम आम्ही करणार आहोत. तर हाच हेच हेच ती जागा आहे. या ठिकाणी डॉक्टर पंकज भोयर आमदार यांनी चार ते पाच वर्षा अगोदर भूमिपूजन कार्यक्रम केला हा पूल बांधण्याकरता. या पूल बांधण्याचा मुख्य उद्देश होतो की शेतकऱ्यांना यां शेतकऱ्यांना या मार्गाने जावं लागते, यांचा माल आहे, बैलगाड्या आहे, ह्या सगळ्या वर्दळीच्या त्यांना सहज व्हावं यासाठी इथं पुलाची खूप आवश्यकता होती. आमदार यांनी या निधी हा निधी गबन केला का, असे अनेक प्रश्न त्या शेतकऱ्यांना पडत आहे. शेतकरी हवालदिल झालेले आहे. शेतकऱ्यांना या पुलाच्या खूप समस्या, या पुला या पूल न बनल्यामुळं भरपूर समस्या आहे. या त्या अनुषंगाने इथं भूमिपूजन झालं, पण अजूनपर्यंत चार वर्षामध्ये हा पूल बनला नाही. म्हणजे ॲक्च्युअलमध्ये या पुलासाठी आलेला निधी हा कुठं वापरण्यात आला किंवा शासकीय अधिकारी निर्माण होत आहे, तरी आमदार साहेबांनी या विषयावर सखोल चौकशी करून हे काम लवकरात लवकर सुरू करू करावे आणि शेतकऱ्यांना होणाऱ्या त्रासापासून लवकरात लवकर मुक्तता द्यावी अशी मागणी शेतकरी वर्ग तसेच जनसंग्राम न्यूज वर्धा हे करत आहे. मी गणेश खोडके, जनसंग्राम न्यूज.